साल एकोणीसशे एकवीस, पाच जणांचा एक ग्रुप एका मिशनसाठी आर्क्टिक महासागरात व्रँगल आयलंडकडे निघाला. इथे ना झाडं होती ना माणसं, सगळीकडे फक्त बर्फ, जोरात वाहणारी वादळ आणि तापमान म्हणाल तर मायनस पन्नास डिग्री. म्हणजे उकळलेलं गरम पाणी जर हवेत उडवलं तर हवेतच त्या गरम पाण्याचा बर्फ होईल. तर या व्रँगल आयलंडवर एका मिशनसाठी पाच माणसं निघाली, चार पुरुष आणि एक स्त्री. मिशनमध्ये रिसर्चर्सनी या जागेचा ब्रिटिश साम्राज्यासाठी दावा करण्याचा प्लॅन आखला गेला. यातली जी स्त्री होती तिचं नाव होतं Ada Blackjack. तिला या मिशनमध्ये सिमस्ट्रेस म्हणून नियुक्त केलं होतं. सिमस्ट्रेस म्हणजे कुक आणि शिवणकाम करणारी. तिचं काम होतं रिसर्च करणाऱ्यांसाठी जाड्या फरचे कपडे शिवायचे आणि जेवण बनवायचं. हे मिशन एक वर्षाचं होतं, पण या मिशनमध्ये झालं असं की जे जहाज त्यांना सोडायला तिथे आलं होतं ते वर्ष झालं तरी परतलंच नाही. त्यानंतर ते पाचही जण तिथेच अडकले. त्या गोठवणाऱ्या थंडीत सगळ्यांनी आपला जीव सोडला, पण ॲडा एकटी जिवंत होती आणि सर्व्हाइव्ह करत होती. पण ज्या बाईला अशा वातावरणाचा अनुभवच नाही, शिकार कशी करतात माहित नाही, बंदूक चालवायची कशी माहित नाही, तरी तिने बराच काळ त्या वातावरणात स्वतःला जिवंत ठेवलं. त्याचं कारण म्हणजे तिचा मुलगा बेनेट, ज्याला टीबी झाला होता आणि ती त्याच्या उपचारासाठी पैसे जमा करत होती. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण याच धाडसी आईची कहाणी जाणून घेऊया, जिने मुलासाठी मृत्यूलाही हरवलं होतं. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर अलास्कातल्या नोममध्ये Ada Blackjack सामान्य आयुष्य जगत होती. लहान वयातच तिचं लग्न झालं, तीन मुलं झाली. त्या तीन मधली दोन मुलं लहानपणीच गेली आणि एक वाचला, पण त्याला टीबी झाला होता. तिला तिच्या नवऱ्याने सोडलं. मग एकटीच घरकाम आणि शिवणकाम करून ती घर चालवू लागली. तिचा मुलगा बेनेट, ज्याच्यावर उपचार सुरू होते, त्याचा खर्च तिला परवडत नव्हता. तिला हीच भीती वाटत होती की जर याच्यावर वेळेत उपचार झाले नाही तर बेनेटची तब्येत अजून खराब होईल. एकोणीसशे एकवीस साली रिसर्चर will जाल्मोर स्टेफन्सन यांनी आर्क्टिक महासागरात व्रँगल बेटावर ब्रिटिश साम्राज्याचा दावा करण्याचा प्लॅन आखला आणि आर्क्टिक मिशनची तयारी सुरू झाली. या मिशनमध्ये एकूण चार लोक होती, पण त्यांना पाचव्या माणसाची गरज होती, जी त्यांना मायनस पन्नास डिग्री वातावरणात कपडे शिवून देईल आणि वेळेला जेवण सुद्धा बनवून देईल. ॲडा आधीच तिच्या मुलाच्या उपचारासाठी पैसे कसे जमा करायचे या टेन्शनमध्ये होती आणि तेव्हाच तिला या मिशनची ऑफर आली, ज्यातून तिला बरे पैसे मिळणार होते. पण एकतर तिला अशा ठिकाणी राहण्याचा काहीच अनुभव नव्हता, तिथे पोलर बिअर कधी हल्ला करू शकतात, तिला शिकार सुद्धा कशी करतात हे माहित नव्हतं. पण या मिशनमुळे मुलाचा उपचार सुरू राहील म्हणून तिने धोका पत्करला आणि ही ऑफर ऍक्सेप्ट केली आणि इथूनच एका धाडसी आईचा प्रवास सुरू झाला. पंधरा सप्टेंबर एकोणीसशे एकवीस साली सगळे बेटावर पोहोचले. मिशन वर्षभराचं होतं, त्यामुळे सोबत त्यांनी काही महिन्यांचं रेशन घेतलं होतं. काही महिन्यांनी एक जहाज रेशन घेऊन पुन्हा येणार होतं. सुरुवातीला टीमने जोश दाखवला, शिकार केली, राहण्यासाठी जागा केली. ॲडा गप्प राहून आपलं काम करत राहिली. तिच्या मनात एकच गोष्ट सुरू होती, ते म्हणजे बेनेटच्या आजारासाठी पैसा उभा करायचा.
पण काही दिवसातच परिस्थिती बिघडली. रेशन संपायला आलं, शिकार मिळणं कठीण झालं, थंडीने सगळ्यांना जखडलं. ॲडाला वाटायला लागलं की ही मोहीम कदाचित तिच्यासाठी शेवटची ठरेल. एकोणीसशे बावीस मध्ये मिशन अडचणीत आलं. रेशन आणणारं जहाज वातावरण खराब झाल्यामुळे आणि बर्फामुळे आलंच नाही. आता सगळ्यांची भीती आणि निराशा वाढत होती. त्यांनी ठरवलं की बाजूच्या प्रांतात सायबेरियाकडे मदत मागायला जायचं. तिघे निघाले, पण कधीच परतले नाहीत. आता फक्त ॲडा आणि लॉर्न नाईट असे दोघेच मागे उरले होते. पण लॉर्नला स्कर्वी नावाचा आजार झाला. तो इतका कमजोर झाला की त्याला जागेवरून उठता सुद्धा येत नव्हतं. तिने त्याची काळजी घेतली, पण लॉर्नची तब्येत खराब होत गेली आणि मग एक दिवस लॉर्नने शेवटचा श्वास घेतला. आता ॲडा त्या बर्फाळ वातावरणात एकटी पडली होती. आजूबाजूला फक्त बर्फ, थंडी आणि पोलर बिअरचा धोका. पण तिने हार मानली नाही. तिच्या मनात एकच गोष्ट होती, बेनेटकडे जिवंत परत जायचं. ना कसला अनुभव, ना कोणती ट्रेनिंग, पण तिच्याकडे तिच्या मुलासाठी जिवंत राहण्याची जिद्द होती. तिला काही केलं जिवंत राहायचंच होतं. ती शिकार करायला शिकली, बंदूक चालवणं, ज्या गोष्टी तिने कधीच केल्या नव्हत्या ते सगळं करायला शिकली. रेनडियरच्या कातडीपासून कोट बनवला आणि बरेच महिने जिवंत राहण्यासाठी ती लढाई लढली. पण तिने स्वतःला सिद्ध केलं आणि मग तो क्षण अखेर आला. ऑगस्ट एकोणीसशे तेवीस मध्ये एक जहाज व्रँगल बेटावर पोहोचलं. ॲडाला वाचवलं गेलं. ती शरीराने कमजोर झाली पण जिवंत होती. तिच्यासोबत तिची डायरी होती आणि ती हिंमत ज्याने तिला जिवंत ठेवलं. जगाने तिला female Robinson Crusoe असं नाव दिलं. ती घरी परतली तेव्हा मिशन मधून मिळालेल्या पैशातून तिने बेनेटवर उपचार केले. तिच्या गोष्टीने जगाला दाखवलं की कोणत्याही प्रशिक्षणाशिवाय एक आई फक्त प्रेम आणि धैर्याने अशक्य गोष्ट शक्य करू शकते. तिच्या या अनुभवावर जेनिफर निवेनने Ada Blackjack a true story of survival in the Arctic हे पुस्तक लिहिलं आणि अनेक डॉक्युमेंटरीजने तिची ही कहाणी जिवंत ठेवली. तुम्हाला या स्टोरीबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.